आयुष्यातला सर्वात मोठा क्षण असा कोणता होता जेव्हा तुम्हाला वाटलं की मी राईट जागी राईट करिअर चूज केलं आणि राईट जागी राईट काम करतोय? I am sure त्याच्याने तुमच्या मनातलं तुमचं पद्मश्री तुम्हाला मिळालं असेल.
पहिल्यांदा म्हणजे हो, मग काय मुळात म्हणजे माझ्या घरून तशी काही परमिशन नव्हती मला हे करण्याची, कारण हा प्रोफेशन त्यावेळेला नव्हतं. ज्यावेळेला मी लहान लहान होतो त्यावेळेला हे प्रोफेशन पैसे मिळवण्याचं नव्हतं. त्यावेळेला मराठी चित्रपट किंवा मराठी नाटकसुद्धा त्यावेळेला ते करायचं म्हणजे खायचे वांदे बहुतेक असंच होतं. तर त्या ह्याच्या प्रोफेशनमध्ये मी जावं की नाही याबद्दल माझ्या घरातले लोक थोडेसे साशंक होते. म्हणजे त्यांना नको तो पेक्षा कुठेतरी नोकरी करावी ही साधी सरळ इच्छा असलेले आई वडील आणि होते सगळे. माझे गुरु मामा, माझे जे गुरु होते ते होते, त्यांचं पण की तू यात धंद्यात येऊ नकोस, तुझं आवड म्हणून तुझं कर. पण नंतर मला इतकं त्याचं पॅशन होतं की इतकं करतो मी नाही, मी ह्याच्यातच यायचं ठरवलं आणि ह्याच्यातच यायचं म्हणून इतकं केलं की शेवटी मी त्याच्यात सक्सेसफुल झालो. मला प्रायझेस मिळत गेली. तेव्हा मात्र त्यांचा विरोध मावळला आणि ते तेव्हापासून तर आत्तापर्यंत तसंच आहे.
नक्कीच तो तुमच्या मनाचा आणि हृदयाचा एक वेगळा पद्मश्री असा आपण
निश्चित निश्चित. म्हणजे तो एक मनातला आनंद की मी आता ते घेतलेला डिसिजन किती बरोबर होता हे आता मला अवॉर्ड मिळाल्यानंतर मला नक्कीच पटलं. <laughs>
नक्कीच तो त्यांच्या मनाचा पद्मश्री होता आणि आज देश त्यांना पद्मश्री देऊन त्यांचा गौरव करतो आहे. आणि एक उत्कृष्ट अभिनयाने ज्या प्रकाराने आपल्याला सगळ्यांना आनंद दिला आहे अशोक मामा, तुमचे अशोक मामा, माझे अशोक मामा, आपल्या सगळ्यांच्या अशोक मामांबरोबर हे गप्पा इथेच संपतायत. दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट जयप्रकाश बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.